अखंड मराठा समाज आणि मराठा सोयरिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित एकशे दोन्वा राज्यस्तरीय मोफत मराठा वधूवर परिचय मिळावा नाशिक रोडला कदम लॉन्स या ठिकाणी उत्साहात पार पडला कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आली या प्रसंगी त्र्यंबकराव गायकवाड निवृत्ती अरिंगळे आयोजक रमेश धोंगडे रामकृष्ण कदम शरद जगताप यांच्या हस्ते शुभारंभ झाला मराठा सौरीग संस्थेने आजवर एकशे एक यशस्वी वधूवर मेळावे आयोजित केलेत हा एकशे दोनावा मेळावा ठरला संस्थेच्या माध्यमातून पाच हजारापेक्षा पेक्षा अधिक विवाह जुळले असून त्यापैकी विवाह हे विधवा आणि घटस्फोटितांमध्ये पार पडले आहेत ही या संस्थेची उल्लेखनीय कामगिरी आहे कार्यक्रमासाठी मराठा सौरिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोक पांडुरंग कुटे जगदंबा फाउंडेशनचे अध्यक्ष गणेश शिवाजी लंघे जनसेवक डी जी पाटील विशेष कार्यकारी अधिकारी शरद जगताप डॉक्टर संजय कुमार गायधनी विकास भागवत शिवाजी हांडोरे योगेश पाटील धनंजय ज्ञानेश्वर कवडे प्राध्यापक राजाराम प्र, डॉक्टर प्रतापराव कोठावळे चंद्रभान मते आणि चव्हाण हे मान्यवर उपस्थित होते मेळाव्यामध्ये उच्च शिक्षित वधूवर आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी आठ विवाह स्थळांवर जुळले असून या ठिकाणी दहा ते बारा विवाह पुढील काही दिवसांमध्ये जुळण्याची शक्यता असल्याचं आयोजक रमेश धोंगडे यांनी सांगितलं की आपण कुठेतरी समाजाचं देणं लागतात आणि मराठा समाजासाठी काहीतरी करावं असं आम्हाला रामकृष्ण भाऊला आणि मला वाटलं आणि आम्ही कुठे सरांचं हे निमंत्रण स्वीकारलं म्हटलं ठीक आहे आम्ही जागा उपलब्ध करू तुम्ही बाकीचं नियोजन करू तुम्ही बाकीचं कार्य कुठे सर म्हणजे कुठे सरांच्या बाबतीत सांगतो की नोकरी करून हे शिक्षक आहे पण मराठा समाजासाठी त्यांची तळमळ आहे अजून भुशीर साहेब या ठिकाणी येणार होते अत्यंत दुर्दैवाशी घटना त्या ठिकाणी घडली चांदोड पर्यंत साहेब त्या ठिकाणी आले आणि त्यांच्या जवळचा कार्यकर्ता नानासाहेब म्हणून त्यांच्या पंधरा वर्षाच्या मुलीला शॉक लागला स्पॉट त्या ठिकाणी ऑफ झाली आणि दादा साहेब परत दाबाडीला जावं लागलं म्हणून त्यांनी फोनवर आपल्याला सर्वांना शुभेच्छा दिल्या निश्चितच या मेळाव्यातून जास्तीत जास्त आपले आमचा प्रयत्न तोच असणार आहे की जास्तीत जास्त आपण या वधुवरांचं मिलन या ठिकाणी व्हावं हीच आमची परमेश्वर आहे आणि आई वडिलांना विनंती करतो लागे, लागे। हुआ हुआ की आपण पण कुठेतरी आता कॉम्प्रोमाइज करा कारण अत्यंत कारण मुली खूप शिकल्या आहेत म्हणजे आता मुलं कमी शिकलेले मुलींच एज्युकेशन इतकं काही काही पंधरा लाख पॅकेज आहे वीस लाख लाख आहे त्यांची अपेक्षा तशीची की मला तसाच मुलगा हवाय आणि त्या स्थितीमध्ये म्हणजे असं होऊ राहिलं की मुलीच्या अपेक्षा असतात मुलाच्या काही मुलांच्या अपेक्षा असतात पण या ठिकाणी कुठेतरी आपण कॉम्प्रोमाइज केली पाहिजे मला माहिती आहे ऑलरेडी ऑलरेडी मला या सर्वांजली अभिनंदन करतो की त्यांनी हा अतिशय सूच्य उपक्रम या ठिकाणी आयोजित केला बऱ्याचदा असं उल्लेखित कदाचित आपल्या आर्थिक परिचयामध्ये पण असतात योगदान दिलेलं आहे सर मला आठवतं जेव्हा मराठा क्रांतिक मोर्चाची सुरुवात झाली त्या वर्षी आम्ही घोषणा केली होती की मराठी क्रांती मोर्चाची जे काही भेटी असतील मोठ्या मोठ्या त्यासाठी आम्ही लॉन्स मोफत दिलं त्यावेळेस पण आम्ही लॉन्स मोफत दिलो चार पाच वर्ष आपण इथं अनेक भेटिंग्स आम्ही आज अशी घोषणा करतो आयडी दाते मी oh, yeah. आम्ही दरवर्षी हा नोव्हेंबर मध्ये मेळावा घेतला yeah. आणि संपूर्ण आयडी दात मी करणार आहे त्यामुळं दरवर्षी आपल्याला अशा मेळावे घ्यायचे खर तर आपला मराठा समाज खूप मोठा समाज आहे आपण गावगाड्याचं राजकारण बघतो आपण जिल्ह्याचं राजकारण बघतो राज्याचं राजकारण बघतो पण आपल्याला घरात बघायला मिळत असतात त्यामुळे घरातले हे जे समस्या आहे आपल्या खरोखर म्हणजे अनेक मुलं बघतो मी की त्यांचे पस्तीस चाळीस झालेलं जमत नाही अनेक मुलींचा अशी समस्या आहे आणि मला एक अशी गोष्ट जाणवते की आपले जे पालक आहे ते उद्योजकावर विश्वास ठेवायला तयार नाही प्रत्येकाला नोकरीवर मुलगा आहे मुलगा तर उद्योजकावर आपण विश्वास ठेवला पाहिजे उद्योजक हा नोकरी निर्माण करणार माणूस असतो त्यामुळे मला असं सगळ्यांना सांगायचं आहे की प्रत्येकाने स्थळ बघताना कुठे ना कुठे कॉम्प्रोमाइज करून मुलगा चांगला आहे का ने। ने तो उद्योग व्यवसाय करतोय का हे बघणं आज खूप खूप गरजेचं आहे त्यामुळे या मेळाव्यात सगळे बांधव आले यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आणि समाजासाठी जे जे काय लागलं पण हे आम्ही करायला तयार आहोत कुठे सरांनी आम्हाला कधी द्यायचं आहे आणि कुठे पण वेळा सांगा सर तुम्ही कुठल्या तालुक्यात सांगा प्रत्येक तालुक्यात आपले ओळखीचे लॉन्स आहे आमचं नाशिक लॉन्स असोसिएशन आहे आणि सत्तर टक्के लॉन्स हे महाराष्ट्र आहे त्यामुळे आपण जर अध्यक्षांचे एकदा बोललो तर कुठल्या पण तालुक्यात आपलं लॉन्स मोफत मिळतो त्यामुळे ती गाडी तुम्ही सोडून द्या आमच्या वगैरे पाच हजारपेक्षा पेक्षा जास्त लग्न आतापर्यंत आपल्याकडून आहे आणि या पाच हजारामध्ये महत्वाची गोष्ट पाचशे सदुसष्ट लग्न हे विधवा विधू घटस्फोटीत यांची पार पडलेले आहे हे लक्षात घ्या आणि त्यामध्ये आम्ही एक नवीन असं म्हणजे सुरुवात केलेली ले या लग्नामध्ये कि ज्या मुलांचं लग्न जमतच नाही अशा मुलांना ज्यांचं वय तीचं पुढे गेले अशा मुलांना आपण विधवा घटस्फोटी सोबत लग्न करण्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहन करतोय आणि ते मुलं तयार होतात आणि याच्यातच दुसरी गोष्ट आहे की जे काही पुरुष विदूर असतील घटस्फोटीत असतील अशा पुरुषांना आम्ही पुनर्विवाह तर त्यांचे होतात परंतु ते काय म्हणतात की आम्हाला समोरच्या महिलेचं बोलबाळ नको सर आम्हाला तुम्ही स्थळ सुचवा बायको सुचवा महिला सुचवा फक्त तिला मूल नको आम्ही त्यांना डायरेक्ट टाळतो नकार देतो आम्ही त्याच्यामध्ये असं प्रबोधन करतोय की ज्या पुरुषांनी समोरच्या महिलेच्या मुलाबाळांचा स्वीकार केलाय त्यांच्यासोबत त्यांनी लग्न केले त्या मुलाबाणांचा स्वीकार केलाय असे आम्ही आतापर्यंत त्रेपन्न लग्न या महाराष्ट्रात लावलेले आहे हे लक्षात घ्या प्रत्येक वर्षाच्या अखेरीला नाशिक जिल्ह्यामध्ये या मेळाव्याचं आयोजन सातत्यानं करण्याचा सा संकल्प आयोजक माजी स्थायी समिती सभापती रमेश धोंगडे रामकृष्ण कदम यांनी उपस्थितांना व्यक्त केला विशेष म्हणजे पुनर्विवाह करून समोरच्या महिलेच्या मुलांचा स्वीकार करणाऱ्या पुरुषांचा सन्मान यावेळी करण्यात आला या कृतीमुळे समाजात परिवर्तनाची दिशा निर्माण होत असून पुनर्विवाहाला प्रोत्साहन देण्याचा संस्थेचा हा उपक्रम ठरला या मेळाव्याला महाराष्ट्रातील विविध भागांमधील वधूवर आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते ज्यामुळे कार्यक्रमाला उत्साहवर्धक प्रतिसाद लाभला वेद न्यूज साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ नाशिक रोड